तर राज्यात दुसरीकडं हिंदी सारखी गोष्ट लादली जातीये पहिलीपासूनची, याला विरोध होतोय, मोठ्या प्रमाणात विरोध होतोय, कसं बघता तुम्ही याच्याकडे?
असं आहे, मी पहिल्यांदा ए आय बघतो. महाराष्ट्रातली तरुण पिढी हा जो विषय कृत्रिम बुद्धिमत्तेचा, त्याच्याशी जवळीक ठेवणारा हा तयार केला आणि ते करायचं असेल तर सामान्य कुटुंबातल्या मुलाला सुद्धा ए आयचं शिक्षण मिळेल याची काळजी घ्यावी लागेल. त्याचा उपयोग हा निव्वळ शिक्षणाच्यासाठी नाही तर उद्योग, शेती, सगळ्या क्षेत्रासाठी. समाधानाची एक गोष्ट आहे की केंद्र सरकारने दोन दिवसापूर्वी ए आयला मान्यता दिली आणि सर्व देशामध्ये त्याचा कार्यक्रम घ्यायचा निर्णय घेतला. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने याच आठवड्यामध्ये पाचशे कोटीची तरतूद केली आणि याला प्रोत्साहन द्यायचा निर्णय घेतला. आज शेती उत्पादन वाढवायचं असेल तर ए आयची मदत होते, त्याला आर्थिक खर्च आहे, पंचवीस हजार रुपये हेक्टरी खर्च आहे, पण राज्य सरकारने, केंद्र सरकारने त्याचा वाटा उचलायचं ठरवलंय आणि शेतकऱ्याचं ओझं कमी करायचं ठरवलंय. आणि ही स्थिती पाहता विद्यार्थी असतील, शिक्षण क्षेत्रातले जाणकार असतील, शेतकरी असतील, उद्योजक असतील, या सगळ्यांनी ए आयच्या बद्दलचा विचार केला पाहिजे. आणि आनंदाची गोष्ट आहे की रयत शिक्षण संस्थेसाठी जी मार्गलेस एज्युकेशन आहे संस्था आहे, त्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला, त्याचा उपयोग हा निश्चित झाल्याशिवाय राहणार
दुसरं म्हणजे आता हिंदीला जो विरोध होतोय,
नाही. हा विषय संपला. हा,
हिंदी भाषा जी काही सक्ती केली जातीये पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांना, तर त्याला विरोध होतोय. कलाकारांनी सुद्धा विरोध केलेला आहे, अनेक लेखकांनी विरोध केलेला आहे. त्याचबरोबर आता जे राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे हे सुद्धा रस्त्यावर उतरणार आहेत. काय तुम्ही कसं बघता याकडे?
त्यांनी त्यालाच प्रश्न जोडून आहे.
नाही, म्हणजे असं आहे की माझ्या मते ज्या या सगळ्यांचा आग्रह जो आहे तर प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी सक्तीचं करू नये. पाचवीच्या नंतर हिंदी शिकायला काही हरकत नाही. हिंदी देशाचा एक मोठा वर्ग हिंदी भाषा बोलतो आणि त्यामुळं हिंदीला एकदमच त्याज्य ठरवायचं कारण नाही. पण हे जरी खरं असलं तर मुलांच्या एका विशिष्ट वयामध्ये भाषा किती आत्मसात तो करू शकेल, त्याच्या किती भाषेचा लोड टाकावा लागेल याचा विचारसुद्धा करावा लागेल. तो लोड टाकला आणि मातृभाषा ही बाजूला पडली तर हे योग्य नाही. आणि म्हणून पाचवीपर्यंत हिंदी भाषेचा संबंधीचा हट्ट सरकारने सोडावा. त्या ठिकाणी मातृभाषा हीच महत्त्वाची पाहिजे आणि त्याच्यानंतर पुढे जे काही करायचं असेल ते पाचवीच्या नंतर कुटुंबाचे लोक त्याचा निर्णय घेतील, त्याला आमचा विरोध नाही.
साहेब
पण आत्ता जे बाकीचे सगळे लोक जे बोलतात त्याचा ठाकरे बंधू त्यांचे मी स्टेटमेंट आता बघितलं, ते काही चुकीचं नाही. त्या स्टेटमेंटमध्ये कोणत्या स्टेटला हिंदी आणि हवी आणि नको आहे या दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आणि त्यामुळं त्या निमित्तानं महाराष्ट्रातले मराठी भाषिक एकत्र येत असतील, भूमिका घेत असतील तर ते मातृभाषेच्या दृष्टीनं चांगली गोष्ट.
साहेब, याला जोडून एक प्रश्न आहे.
साहेब, या या मोर्चामध्ये तुम्ही सहभागी होणार आहात का?
राज ठाकरे साहेबांनी सहा तारखेला मोर्चा आयोजित केलेला आहे. सर्व पक्षीय लोकांना, नेत्यांना बोलवलेले आहे. तुमची काय भूमिका?
मला आता तुम्ही सांगताय, आम्हाला काही कुणी सांगितले नाही. हा विषय कुणी एकटा राजकीय पक्ष सामूहिक निर्णय घेऊ शकत नाही. त्यांनी असंही सांगितलं, असं मी ऐकलं की आम्ही अन्य पक्षाशी बोलणार आहोत, त्यांना बोलून द्या, बोलल्याच्या नंतर चर्चा करू. आमचा अप्रोच निगेटिव्ह नाही.
साहेब पाटणमधील पाटणकर गट बीजेपी मध्ये गेला आहे. इकडे शशिकांत शिंदे साहेब आपल्या बरोबर नेहमी असतात. त्यांच्यावर आपण काही मोठी जबाबदारी देणार आहात का? कारण गेले काही दिवस तशी चर्चा सुरू आहे.
भाकरी फिरवण्याची.
बघूया, चर्चा चालू आहे.
साहेब, अं, भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. त्यांनी एक स्टेटस ठेवलं होतं, दिव्यात तेल हे जळायच्या आधी घालतात, दिवा विझल्यावर घालून घालत नाहीत, अशा प्रकारचे एक स्टेटस ठेवलं आणि त्याच्यावर आता ते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे.
आणि ते मला भास्कर जाधव हे जवळून माहिती, विचारांनी स्पष्टता आहे. एखाद्या गोष्टीवर नाराजी असते आहे का नाही मला माहिती, पण भास्कर जाधव यांचं योगदान विधिमंडळात उत्तम आहे. ते प्रभावी विरोधी पक्ष म्हणून उत्तम काम करतात, हा आमचा अनुभव आहे. आणि ते एखाद्या गोष्टी रागवले असतील पण तत्व ते कधी सोडणार नाही.
परवा शिवसेनेची उद्धव सेनेची बैठक झाली, त्यामध्ये जिल्हा प्रमुख सांगितले की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक पक्षचिन्हावर लढणार आहे किंवा स्वतंत्र लढणार आहे. दुसरीकडे महाविकास महायुतीनं स्वतः एकत्र लढण्याची तयारी केली आहे. तशी महाविकास आघाडीची भूमिका आणखी स्पष्ट नाही, काय तशी तयारी आहे?
असं आहे की महाविकास आघाडीची या संदर्भात आम्ही एकत्र बसायचं चर्चा केली. दिवस नक्की नाही, पण कदाचित तीस तारखेला आमची बैठक मग तुमची विधानसभा कधी आणि तीस तारखेला आमची बैठक होण्याची शक्यता आहे.
वीस तारखेला.
कन्फर्म अजून नाही, पण बैठक घ्यायची आणि एकत्रित निर्णय घ्यावा या संबंधीचा विचार आमच्या पुढे आहे.
माळेगाव कारखान्यात दणदणीत विजय झाला एकवीस एक. काय त्याचा जल्लोष खूप मोठा महाराष्ट्रात झाला, तो महाराष्ट्रात झाला.
महाराष्ट्रात अच्छा,
साहेब, प्रश्न करतो.
कारण याच्या आधी सुद्धा तो कारखाना आज ज्यांच्या हातात आहे त्यांच्याच हातात होता, त्याच्यात काही वेगळं काही चित्र नव्हतं.
साहेब, मुंबईमध्ये एक दोन दिवसाची राष्ट्रीय परिषद झाली, त्याच्यामध्ये विधिमंडळाचे परत संसद सदस्य समितीचे आले होते. तिथं शाही भोजन देण्यात आलं, चांदीच्या ताटांमध्ये जेवण देण्यात आलं, साडेचार हजार रुपयाला थाळी अशा पद्धतीचा त्याचा खर्च झाला.
तसं कशाने बाहेरचे लोक आले, त्यांना खाऊ घातलं, ते कशात घातलं, पत्रावर घातलं का ताटावर घातलं, तर कशात ते
साहेब, सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती युद्धाची परिस्थिती आहे, त्याची आर्थिक परिस्थिती नेमकी भारतावर काय होईल?
चित्र असं दिसतंय. इराण याच्यावर हल्ले झालेले, त्या हल्ल्याची सुरुवात इस्रायलकडनं झालेली. इराण यांना दुखवणं भारताच्या दृष्टीनं योग्य नाही. आतापर्यंत भारताचं नेतृत्व ज्या ज्या लोकांनी केलं, इंदिरा गांधी असतील, नेहरू असतील, नंतरच्या काळामध्ये नरसिंहराव असतील, मनमोहन सिंग असतील, या सगळ्या नेतृत्वानं इव्हन अटल बिहारी नेहमीच इराणच्या बाबतीत समंजसपणाची भूमिका घेतली. इस्रायल शेतीच्या क्षेत्रात उत्तम काम करतो, संशोधन चांगलं आहे, त्याच्याबद्दलची आस्था ही आपल्याला आहे. पण ज्या वेळेला एखादा देश एखाद्या मोठ्या देशावर हल्ले करतो कटुता निर्माण करतो, ही गोष्ट योग्य नाही आहे. आणि त्या दृष्टीनं भारताची आत्तापर्यंतची भूमिका ही जी इराणला अनुकूल होती त्याच्यापासून आजचा राज्यकर्ते स्वच्छ भूमिका घेत नाही. त्यांना निर्णय घ्यावा लागेल. त्यांना आत्तापर्यंत देशाची जी लाईन आहे ती स्वतः कामा नये हा दृष्टिकोन स्वीकारावा लागेल.
तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका स्वबळावर आगामी.
ठीक आहे, आमची बैठक आहे, सांगितलं की
साहेब, काल बीजेपीनं आणीबाणीला पन्नास वर्ष झाल्याबद्दल जे टीका केली काँग्रेसवरती, त्याकडे आपण आणीबाणी काळात आपण पण होतो, आपण इकडे बघता कसं बीजेपीचं?
असं आहे की साधी गोष्ट आहे. आणीबाणीच्या संबंधी लोकांची प्रतिक्रिया झाली होती ही वस्तुस्थिती आहे. ती झाल्याच्या नंतर इंदिरा गांधींनी देशाच्या समोर क्षमा मागितली, देशाच्या नेतृत्वाने जाहीर माफी मागितली. असं असल्याच्या नंतर पुन्हा पुन्हा हा विषय उकरून काढणं हे काही सभ्यतेचं आणि शहाणपणाचं लक्षण नाही. पण भले भाजपवाले काही म्हणत असले की ज्या इंदिरा गांधींनी आणीबाणी आणली त्यासाठी काँग्रेसचा पराभव झाला, त्याच इंदिरा गांधींना एक वर्षाच्या नंतर लोकांनी सत्ता हातात दिली. हे दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि त्यामुळं हा जो आणीबाणीचा निर्णय याच्यात लोकांची प्रतिक्रिया होती, पण देश चालवायचा विचार ज्या वेळेला आला त्यावेळेला आणीबाणी ज्यांनी आणली म्हणून ज्यांचा आरोप आहे त्यांच्या हातात देशाची सूत्र ही जनतेने दिली, ही गोष्ट दुर्लक्षित करण्यासारखी नाही.
महाराष्ट्र शक्तीपीठ कायद्या महामार्गासाठी वीस हजार सातशे कोटींची तरतूद मंत्रिमंडळामध्ये करण्यात आली आहे, परंतु स्थानिक शेतकऱ्यांचा अजून देखील विरोध आहे त्याला. तुम्ही कसं बघता याच्याकडे?
माहिती नाही, मला हा विषय समजून घ्यायचा आहे. कोल्हापूरच्या लोकांशी त्यांच्याशी मी बोलणार आहे. त्याच्यानंतर जर राज्य सरकारने आम्हा लोकांना याची माहिती देण्याची तयारी दाखवली तर तेही समजून घेण्याचा माझा विचार आहे.
तुम्हाला समजून न घेता, तुम्हाला न सांगताच आता फडणवीस साहेबांनी धमकी दिलेली आहे की ह्याच्यामध्ये राजकारणाला तर याद राखा.
तो भीती त्यामुळे आमची झोप उडाली. फडणवीसांनी सांगितलं याद राखा, तेव्हा आता कसं करायचं? तुम्ही जरा मला संरक्षण द्या.
तर याच्यातले सत्ताधाऱ्यातले दोन मंत्री नाराज आहेत शक्तीपीठवरून, प्रकाश आंबेडकर आणि हसन मुश्रीफ.
मला त्याची माहिती नाही.
साहेब, आपण आता कोल्हापूरला निघाला आहात. सांगली जिल्ह्यात काल शेटफळे गावामध्ये शेतकरी रस्त्यावर अं, रानात अंग टाकून त्याला विरोध केला. आता कोल्हापूरच्या ज्या जनतेचा गे- गेले सहा महिन्यापासून तो विरोध आहे. आता आपण तिकडे आहे की आपली जर भेट घेतली तर आपण त्या शेतकरी समर्थन करणार की राज्य सरकारच्या भूमिकेला पाठिंबा देणार?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की हा प्रकल्प काय हा आधी मी समजून घेणार, त्याची आवश्यकता आहे का हे जाणून घेणार, त्यासाठी सरकारचा आग्रह भूमिका काय हे सरकारने जर आम्हाला माहिती दिली तर ती त्यांच्याकडे घेणार. आणि त्याच वेळेला त्या भागातले शेतकरी ज्यांच्या जमिनी घेतल्या जात आहेत त्या भागातले लोकप्रतिनिधी जे जाहीरपणाने बोलत आहेत त्याच्यामध्ये मग मंत्रिमंडळाचे मंत्री असतील किंवा राजू शेट्टींच्यासारखे जाणकार असतील त्यांची मतं आणि त्यांचा आग्रह हा समजून घ्यावा लागेल. उगीचच विरोधासाठी विरोध करणारे ते नाहीत आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन मी माझं मत मांडेन.